एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज. एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टी सिंह महाराजांचा विजय असो. श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह महाराजांचा विजय असो.
सुशांत महाजनचा सुशांत महाजनचा
विजय असो. विजय असो. हेमलता भोसलेंचा विजय असो.
हेमलता सागर भोसलेंचा
विजय असो.
गुड मॉर्निंग. येऊन गेलोय. आता अधिकृत आहे तिन्ही कमळावर मी आणि सागर भोसलेंच्या वहिनी मिसेस आहे हेमलता सागर भोसले. 19 नंबर प्रभाग आहे. एकूण 3 ठिकाणी मतदान करायचंय. एक नगराध्यक्षांना करायचंय, एक वहिनींना करायचंय आणि एक मला करायचंय.
कमळ चिन्ह.
अवश्य या.
कमळ हक्काचे उमेदवार आहेत, त्यामुळे लक्षात कमळ ठेवायचं आहे.
चला.
चला.
कमळाच्या चिन्हावर कोण आहे? सुशांत महाजन, हेमलता सागर आणि आपले अविनाश मोहिते. तीन आपले उदयनराजे दोन्ही तिन्ही रांगोळी बघा खाली.
अमोल मोहिते. हे फोटो घ्या.
आजच लग्न.
वेळ कमी आहे म्हणून आम्ही थोडंसं गडबड करतोय.
आपल्या हक्काचे तिन्ही उमेदवार आहेत.
फोन झाला आता झाला. ओके, शुभेच्छा तुम्हाला. 3 तारखेला तुम्हाला आम्ही तुमचे सहभागी आहे.
धन्यवाद. चालू केले आज येऊ का? काल आलो होतो पण आज पत्र नव्हतं.
तीन मतं द्यायची नगराध्यक्षाला.
नाही, पुढचं जाऊ, पुढचं जास्त करूया ना आपण.
मॅडम, सुशांत महाजन आणि नगराध्यक्ष तीन मतं द्यायची.
तीन कुठली? आमच्या घरात माझा एकच मत.
नाही नाही नाही, एका मतदात्याला तीन मतदान करायचं, तिघा जणांना करायचं.
नव नगराध्यक्षाला एक, ह्यांना एक आणि ह्यांना एक, तीन. नगराध्यक्ष बी
नगराध्यक्ष म्हणून पण आहे, बरोबर.
लोक त्या नलवडेत आहे बँकेत त्या
कमळापुरतं म्हणून ना. पोपट निगेटिव्ह.
भोसले मॅडम, सागर भोसलेंच्या मंडळी आणि नगराध्यक्ष तीन मतं द्यायचे. तुम्हाला नेहमी त्यांची सगळी व्यवस्था केली जाईल.
सर येऊ का? चला मॅडम, येतो.
चला चला.
चल.
नाही नाही नाही, सगळ्यांना भेटायचे आपल्याला. या इकडे या.
फोन कर प्रशांत निलेश.
मिळतात. निलेश कुठे गेला?
आपले बीजेपीचे अधिकृत उमेदवार आहेत.
बर बर. ऋषी आहे का ऋषी?
भाऊ, ओ भाऊ, मतदान करतो तिन्ही ती तुम्हाला एका बरं का, तिघा जणांना मतदान करायचंय. एक नगराध्यक्षांना करायचंय, एक सुशांत महाजन आणि हेमलता
आहे उमेदवार आणि नगराध्यक्ष तीन मतं द्यायची एकाला.
आपले बीजेपीचे तिन्ही अधिकृत उमेदवार आहेत, कमळावरती चिन्ह.
त्यांचे घरातले जोडीदार रहिमतपूरला उभे आहेत.
बरं, शुभेच्छा तुम्हाला.
नगराध्यक्ष
असू द्या, लक्ष ठेवा. साहेब नमस्ते. सुनील दादा कुठे? बरं सांगा, येऊन गेलो.
आहेत का वहिनी? या की बाहेर. या या इकडे या. तुम्ही या बाबा. भोसले मॅडम इकडे या.
सचिन,
लगेच चला बाहेर, बाहेर काढूया.
पागे साहेब,
आहे की
चला बोल, बाहेर बोल.
आता आमच्या तिकडे एक. ए सुशांत, ए सुशांत, काल शैलेश होता.
आलो आलो.
सुशांत, सुशांत.
इकडे इकडे बघा, इकडे बघा जरा, इकडे बघा.
आमच्या गावाकडनं नातं.
आमचे बापून सखा
आम्ही आमच्या गावचे जावई.
आमच्या गावचे जावई.
साहेब नमस्ते.
निलेश
मी कुठे आम्ही
मुंबई आम्ही
राजू
परत मला मी तिथनं घरात गेल्यानंतर परत घरी आलो का नाही.
इथं सावलीमध्ये चला चला चला,
त्याच्या पुढं, त्याच्या पुढं.
आता आज जाऊन या.
थोडं तिकडं गडबड आहे, समजून घ्या, वेळ कमी आहे.
वर गेला नाही माहिती तुम्ही तिथे? तिथे गेला नाही का? नाही नाही, तिथे जायला पाहिजे.
नाही, डायरेक्ट जाऊ तिकडं, हाक नको मारा.
चला बाकीच्यांनी पुढे चला.
आता काही जास्त सांगण्याचं कारणच नाही.
ए चला पुढे.
चला पुढे चला.
जिल्हा क्रीडा अधिकारी सातारा या मॅडम.
सुशांत सुशांत
तीन मतं द्यायची.
हो हो, तुम्ही आहे तोपर्यंत या भागात क्रीडा साहित्य काहीतरी आलं पाहिजे एवढं. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 19 2 तारखेला होऊ घातलेली सातारा नगर परिषदेची निवडणूक, या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग दौरा आम्ही चालू करून घरोघरी आमच्या प्रचारार्थ जे पत्रक आम्ही काढलेलं आहे त्याचं वाटप करत आहोत आणि आम्हाला समर्थन द्या अशी विनंती करत आहोत. या होणाऱ्या निवडणुकीमध्ये शाहूनगर हे प्रथमतःच स्थानिक स्वराज्य संस्थेत समाविष्ट होत आहे. या अगोदर शाहूनगरला कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्था नव्हती, परंतु हद्दवाढीमुळे शाहूनगरवासीय नगरपालिकेत दाखल झालेले आहेत. स्थानिक लोकांना प्रथमतः स्थानिक उमेदवार निवडून देण्याची संधी इथं उपलब्ध झालेली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही लोकांसमोर जात असताना एक स्वच्छ, सुंदर आणि सर्वांना हवा हवासं वाटणारे शाहूनगरची नव्याने कशी निर्मिती करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. माननीय छत्रपती खासदार उदयनराजे भोसले व नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत. मी स्वतः उमेदवार सुशांत शांताराम महाजन व माझ्याबरोबर असणाऱ्या हेमलताताई सागर भोसले या आम्ही प्रभागातून नगरसेवक पदासाठी आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्या पद्धतीनं त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे अमोल मोहिते हे देखील आमच्या पार्टीचे थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याकरता उमेदवारी त्यांनी पण दाखल केलेली आहे. या निमित्ताने आज आम्ही सर्व शाहूनगर भागात प्रचार दौरा मोठ्या लोकांच्या प्रेमापोटी आणि बहुसंख्य लोकांच्या आशीर्वादाने आम्ही इथं चालू केलेला आहे. आणि सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 2 तारखेला आम्हाला कमळ या चिन्हावर मतदान करून बहुसंख्य मताने निवडून द्यावे. नमस्कार.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराजसाहेब या दोन्ही महाराज साहेबांच्या आशीर्वादाने आणि या दोन्ही महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज गारेच्या गणपती येथे प्रचाराचा खरं शुभारंभ झालेला आहे. 1 ते 25 आपल्या सातारा शहरामध्ये प्रभाग आहेत. सर्व प्रभागातील सगळेच भाजपचे अधिकृत उमेदवार आज उपस्थित होते आणि आज खऱ्या अर्थानं प्रचाराला मी प्रारंभ केलेला आहे. प्रभाग क्रमांक 19 हा शाहूनगर, मी सौ हेमलता सागर भोसले, प्रभाग क्रमांक 19 शाहूनगर. शाहूनगर हा मुळात त्रिशंकू भाग होता, म्हणजे तिथं हा ना नगरपालिकेत होता किंवा ग्रामपंचायतमध्ये कशातही नव्हतं. त्यामुळे ते हा त्रिशंकू भाग असल्यामुळं बऱ्याच ज्या बेसिक नीड्स आहेत किंवा ज्या सोयीसुविधा आहेत त्या बऱ्याच ज्या गरजा आहेत त्याचा बऱ्याच ठिकाणी प्रभागामध्ये आम्ही फिरून पाहिलं तर अभाव आहे. अगदीच बोलायचं झालं तर रस्ते असतील किंवा स्वच्छ पाण्याची सुविधा असेल किंवा गटारे असतील किंवा स्ट्रीट लाईट असतील, या सुविधांच्या शिवाय सुद्धा अजून सुरक्षितता किंवा महिलांसाठी ज्या काही रोजगार योजना असतील किंवा ज्येष्ठांसाठी ज्या काही योजना असतील, शासनाच्या ज्या ज्या काही योजना असतील त्या सर्वच योजना सर्व या नागरिकांपर्यंत पोहोचतायत असं नाही. त्यामुळे आपल्या सर्व हा शाहूनगर हा भाग त्याचा सर्वांगीण विकास आपल्याला करायचा आहे. मला मुळात सर्वप्रथम सर्व शाहूनगरवासियांचं मनापासून आभार मानावं असं वाटतं आणि कौतुकही करावं असं वाटतं की आपण जे आजपर्यंत लहान मोठे उपक्रम राबवलेले आहेत, प्रत्येक उपक्रमात अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनी हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या पाठीवर वेळोवेळी कौतुकाची थाप दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक उपक्रमात त्यांनी आम्हाला सोबत दिलेली आहे आणि त्यांच्या साथीमुळेच आजपर्यंत खरं इथपर्यंत येणं शक्य झालेलं आहे. मला ठाम विश्वास आहे की इथून पुढे सुद्धा किंबहुना इथून आजपर्यंत दिलंय त्यापेक्षा जास्त साथ नक्की शाहूनगरवासियांची इथून पुढे आम्हाला मिळेल आणि सगळ्यांच्या साथीनं आपण सगळ्यांनी एकत्र येऊया, एकमतानं एकजुटीनं काम करूया आणि आपल्या शाहूनगरला आपल्या भावी पिढीसाठी उज्ज्वल, सुशिक्षित, सुरक्षित असं सक्षम असं शाहूनगर बनवूया.